हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज होता शनिवार. आज मी बघा कॉलेजवरून आली आणि आल्या आल्या बघा इकडं मम्मी पप्पा बघा काय काम करते. तर पप्पा आलं तर मला न्यायला.
आले आले नाही काम करत, सकाळपासून चालू आहे, सकाळी आठ वाजल्यापासून.
पप्पा पप्पा आल्यापासून आल्या आल्या काम करतात. तू सकाळपासून करते काम.
हम्म सकाळपासून ही कणसं मोडल्या तितकी माहितीये का.
बघा किती मोठे कणस आहेत हे बघा, आणि सगळे भरलेले इथं मस्तपैकी. तर आता हे सगळे इथं आणून ठेवलं तर. आणि आपलं रान बघा लय खाली तिकडं आजी मोडते बघा, मम्मीने सकाळपासून मोडते तर आणि इथं आणून टाकतात बघा वाहून.
आज सकाळ सकाळी काम आहे बघा आम्हाला, कारण त्या दिवशी ज्वारी काढलेली बांधून हे घेतली, मोडायचं राहिलं होतं तर मोडून घेतोय आज. एवढी कणसं निघलेत बघा, सकाळपासून मोडतोय आणि अजून व्हायची पण आहे तर तिथं वाह.
हे पन्नास पेंड्याची का काय म्हणतात त्याला, पन्नास काय असं काय
मी पन्नास मोडला, आईंनी पन्नास, संजय मावशी आलेत ना दुसऱ्या त्यांनी पन्नास, दीडशे पेंड्यांची एवढी कणसं इथं.
हम्म कंस इथं हे बघा
तर आता अजून मोडतोय, चला तुम्हाला दाखवते. आणि ही ज्वारी तर आहे ना इतकी इतकी कवळी आहे ना, आताशी ती बी भरायला लागले तर यायला लागले तर मोठं मोठं.
लय कवळी, त्यात भरलं पण नाही. चल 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 म्हण्या, तिकडंच वराटतोय त्याला यायचंय.
आ चल जाऊ दे, चल.
चल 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 वराटतोय ते. तर बघा आज मी ना आज स्वयंपाकच केला नाही बघा.
<laughs> मला अडचण आहे त्याच्यामुळे स्वयंपाक नाही.
<laughs> आज ना आज शनिवार ना सकाळची शाळा, मग मी तशीच गेलती आणि स्वयंपाकच केला नव्हता.
दोन दिवस स्वीटी स्वयंपाक करून जात होती शाळेत, आज काही कोणीच नाही केला.
चक्क मी स्वयंपाक अक्का
आज वडापाव आणि शेवचिवड्यावरती भागवलंय.
अक्का स्वयंपाक करून मी कॉलेजला जायची आणि आज आज नाही केला बघा.
हे बघा कणस कसली भारी आहे.
इकडे बघा. आणि आज ना पप्पांना वडापाव शेव वगैरे आणलेली, ते खाली लगेच आले बघा खाली. तर मम्मीने अजिबात पप्पाला बसून दिलं नाही, लगेच आणलंय हाकलून.
ओ हो की तो कापलंय किती बघ.
अय बाबा भिली ना मी.
<laughs>
हम्म
कसलं कापलंय हाताला, लय आग होती हाताची, ऊन तर असं लागत आहे ना.
लय ऊन लागते. हे बघा ज्वारी आणि इथनं हे पळालेले सर लोक ते नाही का व्हिडिओसाठी.
<laughs> पालवी
इथं बघा आता शिक हे भरायला लागले तर आणखी काय काय तर निघली पण नाहीत वरती. इकडे बघा. आणि जी अशी कंच अशी येऊन अशी पडतात ना त्याला दगडी कणीस म्हणतात ना मम्मी,
वाकडे येतात
the दगडी कणीस म्हणतात ते वाकडे येतात ती. पण ह्यातली ना काय काय सरळ ते काय काय सरळ आहेत, काय काय वाकडे. तर ऊन झाले बघा आता, पार दुपारचे साडेबारा वाजून गेले तर.
इकडची सगळी सरळ.
आणि आज होता बघा दहावीचा स्टँडअप आमच्या म्हणजे शाळेत तिकडं दहावीचा. आणि चला आता जाऊ आपण आईकडं. आई बघा उन्हात आमचं मोडते तर. आणि मी पण आले आज चक्क काम करायला, मी पण मोडणार आहे आज कंच.
मोडू नको तोंड पप्पा ना व्हायचं काम करा इकडं, ते कंस व्हायचं काम करा, तो तिथं मोडून टाकलं ते.
नाही बाबा बघ पप्पाला काळजी आहे माझी.
ते भरून देईन तुम्ही व्हायचं. हा
बघ कसलं काळं रान आहे सगळं, ढेकळं नाही ह्याच्यात, नुसतं माती अशी झालेली. काय म्हणतात ह्याला,
ढेकळं नसते तीच मातीच असते.
चोपानाचं रान आहे. आणि इकडं ना सगळं हे सगळं रान ना पाण्यात पाण्यात असतं जर पाऊस झाला तर.
पूर्ण नदीवानी गच्च भरतं
नदीवानी गच्च भरतं आणि तळ्यावानी गच्च, नदीवानी असतं होय, तळ्यावानी गच्च भरतं.
<laughs>
आणि ना इथून इकडं ज्वारीला पाणी दिलेलं आहे, त्यामुळे हे कसं दिसतंय.
तिथून इकडे पाणी दिलेलं ज्वारीला. कंस कसली येत बघ.
हो का, कंस किती लांबलचक आहे तो. मी दाखवतो मला. तर बघा हे ग बाई, इकडे बघा, हो इतड्याच्या पुढे येतं बघा.
मोडू का
माझं इतड केवढे किती मोठं आहे.
काय आता मी इथं मोडायला बसणार आहे. आई तिथं बसल्या तिथं ना, मी इथंच बसते.
इकडे बघा का आई पैसे थांब की, हे असं हंतरायचं
मोडते बघ की कसं काय. नाही आईपाशी नाही, इथं मोडते मी थोडं असं. अगं गोळा करते का तू?
गोळा झाला वय, माझ्या पायात गुतलं ते.
मग काय हा कसली मोठी मोठी कंस होते.
हो कशी मूर्ती बघा.
वाळलेलं आहे सगळं ना, त्याच्यामुळे मोडतंय पटापटा.
ह्याला जाळून टाकायचं परत, जाळून ह्याला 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 राहिलेल्याला.
हा कशाला कशाला याला जाळून टाकतात का ग?
मग
अगं विकतात की याला, गुरं खातात की बैल गुरं.
मग गहू जा गहू जाळून टाकतो की आपण,
गव्हाला कोण नाही खात, याला विकतात की शेकड्यावर. दोन हजार तीन हजार रुपये शेकडा आहे, शंभर पेंड्यांचं तीन चार हजार रुपये येतात.
असं वय.
जाळून टाकायचं म्हणती पोरगी, अवघड रे देवा.
मला का माहित गहू जाळून टाकतो म्हणून म्हणलं मी.
कस काय मोडते बघ, आज येतं का मोडायला?
लय भारी मूर्ती बघा, दोन दोन मूर्ती या.
हा
आणि असंच परत बोचकं भरायचं आणि न्यायचं. हवा पप्पा आता घरी नेऊन टाकायचं का? किती ये जा ये जा.
जवळच आहे आता.
हम्म बघा कसं काय चालवलंय.
जायकडे जाऊन ये. काय बघ काय कर.
त्या ह्याच्यात नाही, त्या पिशवीत पण आईने भरलं होतं ना हे.
हम्म
अयो तेवढंच घेऊन चाललात वय. अहो ह्याच्यात दोन टप्प टाकले तर ह्याच्यात तर जाईन की.
आई भरलेलं भरलं होतं, जाऊ दे, घेऊन जातो एवढं.
काय जायचं न्यायचं आता
घेऊन जाऊ आता, गावा जायचं. बघा तिथं आहे आपलं घर, हे हे दिस ना, हे आपलं घर आहे. आणि तिथनं बघा एक दोन तीन चार आणि ही पाचवं रान आहे, सहा नाही ही पाचवं ही सहावं रान आहे बघा.
जायचं
तर बघा कसं काय मस्तपैकी, म्हणजे एक दोन तीन चार पाच आणि ही सहावं आहे ना.
सहावं रान आहे म्हणजे.
अगं काय म्हणते ह्याला, सहावंच रान आहे की.
हा घरापासून तुकडी तुकडी आहेत, अशी तुकडी आहेत.
हा सहा
एक तुकडं थोरल्या दिराचं, एक तुकडं आमचं म्हणजे आपलं, आणि एक तुकडं बारक्या दिराचं, असं तुकडे आठ तुकडे दिल्यात वाटून जायचं.
नाही आणलं. आजी मला म्हणायला लागले डोक्यावर नाही आणलं, ऊन लागते. मी आली चॉकलेट खात खात. हे नाही मोडलं आणखी. बघा कसं काय कंस येतं मस्तपैकी. तुमच्याकडे आहेत का सांगा नक्की कमेंट करून. आणि बघा आई कसं काय लय लय पटपट मरते.
डोक्यावर डोक्यावर का नव्हतं आणलं काय? ऊन कसलं लागतंय या.
नाही आणलं ठीक आहे. बघा कसं काय काडकाड मोडते. जेवली का तू?
जेवली की.
काय आणलं आज डब्याला?
बगर.
अयो बाया बगर
हा.
उपास पौर्णिमा
हा, आईने केलेलं मला लय आवडते बघा भाजी कोणची पण. हाय का नाही, मला कोणची आवडते ते आहे ते जास्त दोडका.
दोडका.
<laughs> दोडका आवडल्यासारखी करायला होती मी. इकडे बघा ह्या एक आजी तो मोठं तर गावातल्याच आहेत आपल्या. आणि तिकडे एक टब भरून ठेवलाय इकडे बघा ते काळावाला. कसं काय कंच आहे तो,
छान आहे.
छान आहे. लांबली सकाळचं सगळी भरलेली बघा. पप्पा सारखं राखायचं ह्या कणसांना. जेवायची सुट्टी झाली का? होय. इकडे बघा ही आहे बांबूचं झाड आणि हे आहे भोकरीचं झाड आहे. आणि इथं जवळ मसोबा आहे बघा आपलं, तुम्हाला दाखवते. इथं इथं डिगुरं लावून ठेवलं हे. हे बघा हे मसोबा आहे, मसोबा देव हे आहे. तर चला आपण बघू ह्या आजी कोणच्या, तर मला पण नाही माहिती.
जेवले जेवले का जेवले का नाही?
आ मी नाही जेवले अहो, आता जेवण की.
स्वयंपाक का केला? आल्यावर केला का?
स्वयंपाक नाही केला, वडापाव आणलेला.
हम्म.
हम्म
खा भाकर आहे ते खूप आहे खा.
नाही नाही जेवले.
मम्मी लावली खायला मी थोडी.
होय, खाल्ली का मम्मीने?
हम्म.
तुमच्यात खाल्ली का?
हम्म.
बर, गावातल्याच आजी.
म्हणलं खायचं असलं तर खाते.
नाही नाही मला नको, भूक लागल्यावर खाईन बघ. पलीकडलं सगळं हे केलंय का, काढलंय का?
हा.
पलीकडल्या ह्यातलं मोडलंय का? एवढं मोडलंय बघा ही ही आणि ही राहिलंय मोडायचं आणखी. बघा आजी म्हणत होत्या जेव माझ्या डब्यात, नको म्हणलं आता वडापाव शेव आणि तेवढीच खाते आपलं. आणि आता जाते मम्मीकडे फिरून. पप्पा कवा गेलं तर कवा कवा व्हायचं ग एवढं सगळं, कवा व्हायचं तर तो का आता एक टप टाकून यायला लागलं.
व्हायचं म्हणजे असं हळूहळू व्हायचं. सकाळपासून आमचं हेच काम चालू आहे.
तू एवढं तेवढं हे केलं वय, तेवढं मोडलं आता.
काय कधी? हा आता मग सकाळी ती एक लाईन मुली घेतो तिथून सगळी ह्यांच्यातली.
होय, आता ही एक लाईन राहिली ती त्या आजी मोडतात. ही लाईन आई मोडती, ही लाईन तू मोडायची का?
हा
आणि इकडं पण राहिलं आणखी. तर ही ना ही बारक्या काकांचं तुकडं आहे, हे आपलं तुकडं आहे. तर ही दोन्ही जॉईंटच आहे म्हणजे नाही का, मध्ये बांध नाही आहे, ह्या दोन्ही एकत्रच करतात. पप्पा आले बघा. चला आता मी पण मोडते.
मोठी मोडायचं राहू दे, हाताला लागून घ्यायची.
हम्म धर मोबाईल. नाही मला पण येतं ना, आणि मी काढायला पण आलते की, पण लय लागतं बाबा.
तर तिकडच्या तिकडच्या लहान तुला मोडायचंय, हं?
हम्म तर आता मी मोडणार आहे ज्वारी.
हाताला लागून घ्यायची.
कुठं बसू?
हं?
अयो
अगं एक एक पेंडी काढून घेत्यात मोडायला, हाय असं नाही बसत.
लागन.
अयो चिमटा बसतोय अगं, चिमटा बसतोय.
हा
अयो हो अयो चिमटा बसतोय लय.
मग काय सुखाचं आहे ते मोडायचं.
मोडतोय का?
मोडते की दोन्ही दोन्ही हाताने,
हाताला लागत किती कापतय माहिती आहे का?
दोन्ही दोन्ही हाताने मोडते मी.
दोन्ही दोन्ही हाताने मोडती या. तुम्ही बरा ठीक नेहिला.
हा तर दे, ठीक आहे भरून. ते भरून दे मला.
काढ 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 मोडतोय,
वाळले ना चांगलं आता.
टाकतोय. अयो
चल जा, असू दे, चला जावा आता तिकडं.
थांब
पप्पांना दे भरून, तो तिकडं पप्पा गेल्या तर. काय भास्कर उठ उठ, चल चल चल.
हा थांब थांब ए.
ए भास्कर धर उरकू दे मला.
अयो
ऐ, लागलं का?
घुसलं, काढलं काढलं, इथं लय लागलं. बघ असं केलं ना, ओके असं करंग ह्यात गावती या.
हा आणि मग आम्ही कसं मोडत असन?
तुम्ही स्वस्त काय म्हणता त्याला,
काय काय आहे हातात काय आहे?
काय नाही
हा मग
थर हात थर थर कापतो या.
धर.
कसं काय वाटलं सांगा मी काढलेलं कसं काय असं.
हा कसं काय वाटलं?
तर चला आता मी पण आता काढू लागते थोडस, आता वाहू लागते.
काढू नको लाग तिथं ना पप्पांना भरू लाग.
चालते. ही कुस टोचते बरं का लय.
तू टोचत नाही, तू चावती.
चावती कसं चावतं तो. बरं जाऊ दे, चला इथं लॉक लाईन करते आणि करून घेतो बघा आपली रानातली कामं. आणि उद्या तर काय सुट्टीचं आहे रविवार. उद्या मिशन येऊन ही काय काय करतात
ज्वारी
ज्वारी करायची कंच. तर चला आता बघा एवढ्या अर्धी तर पिंडी मीच मोडली, उलटी करून टाकली. तर चला इथं इथंच ब्लॉक लाईन करते मी.
तिला मोडता येईना असं कना कना
बाय बाय. मम्मी बघा किती पटपट मोडते.
वाकले.